नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी. आजच्या दिवसाची सुरुवात आमची झालेली आहे आणि आज 19 फेब्रुवारी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि आज या जयंतीनिमित्त आम्ही महाराजांची आरती करणार आहे. छानशी अशी आम्ही या ठिकाणी शोभा केलेली आहे आणि आज आम्ही शूटिंगला चाललेलो आहे. शूटिंगला चाललेलो आहे लाखात एक माझा भाग 2चं शूटिंग आम्ही करायला चाललेलो आहे.
जावई 2
अभिनव, एक काम करून आपण स्क्रिप्ट पण आपण इथंच पूजन करूया थोडी, आहे का नाही? ओके, तर ही आमची आहे स्क्रिप्ट. कुठे आहे? हां, ही आहे स्क्रिप्ट आणि हे शेड्यूल, हे पण आपण इथं ठेवूयात, आहे की नाही? कुठे ठेवूयात रे? इथंच ठेवूयात, असं त्या बाजूला ठेव, या बाजूला ठेवूयात आणि मस्त आपण आरती करायला सुरू करूयात. ओके, चला, कोण करणार? तू करणार आरती का मी करू?
तुम्ही करा.
मी करू, ठीक आहे. तर आपल्या संस्कृतीनुसार आरती करायची म्हणजे टोपी असणं गरजेचीच आहे. आमच्या दोघांना पण ही टोपी आणि सुरू करूयात आपण आता आरती. तर मंडळी, आमच्या शूटिंगची सुरुवात झाली अस्माई देवी मंदिर पंधारे या ठिकाणी. देवीच्या मंदिरामध्ये आम्ही गणपतीची सुद्धा पूजा केली आणि बाळा फेम प्रणाली सूर्यवंशी ही आपल्या पहिल्या सिनेमात होती, दुसऱ्या सिनेमात पण ती कंटिन्यू आहे. तर तिने गणपती बाप्पाची आणि देवाची पूजा केली आणि आमच्या कार्याला आता सुरुवात झाली. त्यानंतर आपल्या या फिल्मचा हिरो, लीड हिरो आपल्या नवी बत फेम प्रवीण कोकरे यानं सुद्धा देवीची पूजा केली. त्याचबरोबर विलन विवेक यादव याने सुद्धा या ठिकाणी देवीची पूजा केली आणि अतिशय चांगल्या प्रसन्न वातावरणामध्ये आपल्या या शूटिंगची सुरुवात झाली. मी सुद्धा लागलीच देवबाप्पाच्या पाया पडून या ठिकाणी आशीर्वाद घेतले.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जडे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय जय हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Ready? Artist ready? Camera ready?
पाचव्या वर्षापासून घेऊ ना, म्हणजे ते सहाव्याला घेतले.
हा हा, तिथून.
त्यानंतरचा डायलॉग आहे माझा.
डायलॉग सांगू, वचन सांगू?
डायलॉग सांग, वचन सांग.
तिचा आहे राई.
तर मंडळी, आम्ही आता इथं शूटिंग करतोय लाखात एक माझा जावई भाग 2चं. मी स्वतः कॅमेरा करतोय आणि इकडं आहे प्रवीण, राया आणि प्रीती. चला, रेडी का रे? काय सुद्धा लवकर करा. चला, शेवटचं. अरे वा वा, छान छान. माझं शूटिंग चालू आहे का? नमस्कार, जय श्रीराम. अजून काय बोलू? आणि नुसतं असं कॅमेरा धरल्यावर काय बोलायचं पुढं? तिकडं धरा, एवढी मोठी हिरो हिरोईन आहेत तिकडे. हां, आता तोंड काय फिरवल्या परून काय आम्ही काय पाठ दाखवायची का तुमची?
आवाज तिकडे नाही, इथं आवाज आहे.
त्यामुळे आम्ही बोलत नाही.
चला रेडी, पेटलं चेतलं.
घेतलं घेतलं, चला.
तर आता चेतवा चितवीची कामं गणेशनी केलेली तिकडे पाठीमागं. आणि जे बाबा मगाशी नको म्हणत होते लोबांना, त्यांनी स्वतः कागद आणून टाकलेत बघा ना जाऊन तिथं. चला रेडी, कॅमेरा गणेश गणेश, हा कॅमेरा कॅमेरा
हे बायको, आता कुठं
ते बायकोच काय आता मध्ये आपलं काय लग्न झालंय?
लग्न म्हणजे हा फक्त विधी आहे, पण या रायानं
कट. तर इथं फक्त बघाबघीचा सीन चालू आहे. ह्याच्यात मी जरा मध्ये बोललो तरी चालू शकतंय. बघाबघीचा सीन म्हणजे कसा असतो <laughs> असं. तर मंडळी आम्ही छान शूटिंग केली आता इथे आसमाई देवी मंदिर बारामती या ठिकाणी, बारामती नाही पणदरे. आणि हा आदित्य आपला नुसता स्टील कॅमेरा घेऊन थांबलेला आहे, काहीच करत नाही.
अरे बाप किती घेतो,
किती लाजू.
किती लाजू लाज अरे झालं म्हण ना मग.
किती घेतो?
अरे कटबीट काय म्हण की किती घेणार.
तीन वेळा लाजते मी माहिती का, तीन वेळा लाजते.
नाही नाही, ती भारी आलं सगळं. चला आता तिकडे घ्या.
ये रे माया मागे थांब ना.
आणि हा एक गणेश, त्यांना अवॉइड कर ना, थांब तू चीट कर ना.
हो सर, रेशम चीट करतो ना.
ए राहू दे राहू दे, तू चीट कर ना, अवॉइड कर ना त्यांना. तू बसू दे, बसा बसा. चलो रेडी. आता आपण छोटा छोटा एक कट घेतो इथे, ज्याच्यामध्ये प्रवीण फक्त असा लाजलेला दाखवायचा आहे. आणि हा आहे प्रवीण कोकरे आणि हे आहेत प्रीती आणि के प्रणाली सूर्यवंशी.
हे माझं गाव आहे, हे माझं गाव आहे.
हा हे खरंच प्रवीणचं गाव आहे रिअलमध्ये.
हा का?
इथं कोकरेच सगळ्यात जास्त, <laughs> ते पण
चांगली होतं, संध्याकाळी जेवणात सोय झाली.
काल आलतो काल नाही
मटन चिकन.
तुम्हाला कोण ओळखत नाही.
जेवणात सोय.
मला कोणी ओळखत नाही.
काल आलतो तर काल नाही सोय केली.
काल नाही सोय केली. चला घ्या घ्या.
एवढं मोठं मटण केलं तिथं.
हां चलो रेडी कॅमेरा.
लाईट बघ
सगळी लाईट तुझ्या चांगली, लय गोरा दिसतोय.
कशा
अरे तुझ्या समोरच लाईट लावली, <laughs> LED light लावली आहे. चलो कॅमेरा
तिथं बसला
कॅमेरा
असं नाही जास्त असं ठेवून.
नाही नाही, एक नंबर मस्त. आता आता हल नको.
ऑर्डर दे ना भाऊ.
रोलिंग.
Rolling and action. काय नाही, नुसतं एकामेकाकडे बघायचा कट आहे, याच्या पलीकडे काहीच नाही. आणि आमचा हा लाखात एक माझा जावईमधला दुसरा एक कलाकार आपला गोल्या मातोय का कॅमेऱ्यात, ती मग महत्वाचं आहे. आधी लांब धरावा लागतोय असा हात, वाईडच लावलेली अगोदरपासूनच लेन्स.
मातोय मातोय. वाईड लेन्स, वाईड लेन्स. हा. हम्म हम्म मग काय विषय नाही.
तर हा पण कसा बघा दिसतोय, ठोंब्याच्या ठोंब्या. किती किलो?
135 किलो नाद करायचा नाही.
135 किलो म्हणजे माझ्या डबलपेक्षा जास्त.
डबल पेक्षा जास्त असं कुठं असतं?
आर्मी 70 किलो या
डबल पेक्षा जास्त नाही, मग माझ्यापेक्षा डबल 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 पेक्षा जास्त म्हणजे.
<laughs> डबलच माझ्या, थोडं डबलला कमी उलट थोडासा. <laughs> अच्छा असो. तर नक्की बघा आमचा महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शनवरती लाखात एक माझा जावई हा चित्रपट. त्याच्या शूटिंगचा आजचा पहिला दिवस होता. दुपार झाली, जेवण बिवण आत्ता करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. म्हणजे जो काय पहिला दिवस आहे तो छान शूटिंग झालेलं आहे. आता इथं असमाई देवी मंदिर बारामतीतलं खूप छान सुंदर मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये शूटिंगला छान वाटलं, वातावरण चांगलं आहे, देवीची खरंच एक जागृत देवस्थान आहे इथं देवीचं मंदिर आणि म्हणून आपलं शूट पण चांगलं झालं. आता चला घरी जाऊयात आणि जेवण करूयात. यानंतर मंडळी चक्क आम्ही बारामतीमधील मेन रोड, ज्याला भिगवण बारामती रोड असं म्हणतात, त्या रोडवरती शूटिंग घेतलं, ज्यामध्ये विलन आणि हिरोईन एका गाडीवरती बुलेटवरती फिरायला आलेले असतात. तर हा कहाणीमधला स्टोरीमधला एक मोठा ट्विस्ट आहे की विलन बरोबर हिरोईन कशी काय फिरते, जबरदस्तीने विलन त्या हिरोईनचा हात पण पुढे घेतोय. हे सगळं आम्ही शूट केलं बारामतीमधल्या या मेन रोडला, पंचायत समितीसमोरचा आणि स्वच्छ सुंदर देखणी बारामती या तुम्हाला स्टोरीमध्ये दिसणार आहे. तर मंडळी आत्ता माझा खूप छान सीन असणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या डोळ्यामध्ये एवढं पाणी आलेलं आहे, अगदी जवळ घ्या आणखीन, एवढं पाणी आलंय डोळ्यामध्ये, रिअली लिटरली रडण्याची फील आहे. दारुड्याचा मी आता हा रोल करणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला बघा. आणि हॅलो बच्चे पार्टी, कसे आहेत तुम्ही सगळे? तिकडे दाखवू ना. हॅलो हॅलो, हा आता बघायचा सगळ्यांनी. ओके, कलवा करायचा नाही सांगून ठेवतोय तुम्हाला, नाहीतर मी ना एकेकाला मी गुदगुले करीन सांगतोय तुम्हाला. ऑर्डर देणार आहे का नाही कॅमेरामॅन कोणी?
साहेबराव, ए साहेबराव.
ए कोण आहे?
अरे मी आहे.
ए वेटर तू आता काय झालं, गणलं का काही ध्वस्त करून टाकलं. सोडणार नाही मी त्याला, सांगून ठेवतो. मला मला असा खून करायचा आहे, मला खून करायचा आहे त्याचा. कोण गेला रे मधूनच?
अरे तुला जास्त झाली.
पण तुला सांगतो, असे तुझ्या कोणी पाणी पिलते सारखी पिलते का येडा कुठला नाही पिला तरी चालला असता. अशी दारू पिते तू इथं, सगळं भिजलं तुम्हाला तितकं पण. अरे दारू अशी पित नसते तरी,
आम्ही कधी पिलीच नाही.
तोंड लावून पित. तर मंडळी तू चाला बाई आतमध्ये फ्रेम मध्ये.
मी आलो की.
अरे माझं मी स्पेशल मला लाईटचा असा फोकस घेतला तरी माझ्यावर असो. तर या ठिकाणी आमचं आता शूटिंग शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि मी एकटाच सध्या आता स्पॉटलाईटमध्ये आहे. असो, तर कसं कसं दिवसभराचं शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि मी एकटा स्पॉटलाईटमध्ये आहे. तर चला, इकडे सगळे वेटिंगला थांबलेले.
चला, फील्ड क्लिअर.
सॉरी, <laughs> काय म्हणलात सर तुम्ही?
Field clear.
बर बर बर, लावा, चला लाव रे तो व्हिडिओ. बर, काय म्हणताय, काय चाललंय? लय गारट लिहून दिसते तुमचं हात बीत बांधून.
नाही नाही, ह्याचा मी एक्स्ट्रा चार्ज घेईन.
याचा मी एक्स्ट्रा चार्ज घेईन ना? बर, एक्स्ट्रा चार्जमध्ये काय हवंय?
हे दुसरा व्हिडिओ आहे.
म्हणजे 2 तास एक्स्ट्रा शूटिंग घेणार का?
नाही नाही, डायरेक्ट मी पर डेच्या हिशोबाने ह्याचा एक्स्ट्रा चार्ज घेणार आहे, कारण हे नव्हतंच ना आपल्यात.
अच्छा, याचा एक्स्ट्रा चार्ज हे ठरलंच नव्हतं ना ह्याच्यामध्ये.
काय संबंध आहे? कुठं आला कॅमेरा?
<laughs> किती पर डे ह्याचा लागेल एक्स्ट्रा चार्ज मध्ये?
दोनच कॅमेरे आहेत. मी बाळाला इचरा. बाळा बाळा जाऊ दे, विषय टाळा.
बाळा चला, हे सगळे आता ताटकळलेले आहेत.
रूल्स पाळा सगळ्यांनी. चला.
तिकडे बी घ्या एक प्रेक्षक तिकडे हो का, तो का तिकडे.
अच्छा, इथे एक छोट बाळ आहे, छोट प्रेक्षक आहे.
सही सही
सई सई,
सही सही
चला रेडी घेऊयात का आपण? आपलं काय घेऊयात का? रेडी?
सही.
कॅमेरा
बस सर.
बसतो.
इथूनच एंटर आहे का?
हा कॅमेरा,
इथूनच एंटर आहे.
हा इथूनच एंट्री, इथूनच आहे,
एंटर तुम्ही इकडूनच आहेत का?
हमेशा सलामत
इथूनच आहे.
रोलिंग.
रहे.
आता कसं दिसतंय? आता बरं दिसतंय. हा camera
Rolling.
rolling and action.
नखर नाही करायचं काय, आता तुझा हातच नाही, मग बघू. हात दे की. अरे दे ना. जातो.
Camera Praveen, rolling and action.
Rolling.
फक्त हातच नाही तर आता तू अख्खी माझी आहेस. 2 दिवसात लग्न आहे, 2 दिवसात लग्न झाल्यावर मग बघू. जास्त नखरा नाही करायचा. नुसता असा, नुसता असा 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 धक्का धक्का. बाय.
कट.
त्रास होतोय मला राया. कुठे गेलास? कधी येणारस? मला किळस येते मला माझ्या स्वतःवरती. खरंच त्रास होतोय. आई गं. माझं आयुष्य संपलं.
कट. मस्त मस्त, वा, छान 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 छान. बांगड्या गोळा करा, बांगड्या गोळा करा.